Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान चोपडा तालुका आयोजित गडपूजन सोहळा दोन हजार पंचवीस श्री दुर्ग चौगाव किल्ला. दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी चोपडा तालुका आयोजित चौगाव गावाजवळील श्री दुर्ग चौगाव किल्ला येथे दिवाळीनिमित्त गडपूजन मोहीम राबवण्यात आली होती. या दरम्यान सर्वात अगोदर गडाच्या पायथ्याला असलेल्या त्रिवेणी संगमावर स्थित श्री महादेव मंदिर, मारुती मंदिर येथे सर्व धारकरी व माता भगिनी एकत्रित येऊन प्रेरणा मंत्र घेऊन गडाकडे मार्गक्रमण केले. सुरुवातीला गडाच्या पूर्वाभिमुख महाद्वाराला तोरण बांधून द्वाराचे पूजन करण्यात आले. त्यानंतर महाप्रवेशद्वारावरून भंडारा उधळून श्री शिवछत्रपतींच्या जयघोषात भंडारा प्रवेश करून उत्तराभिमुख प्रवेशद्वाराला देखील तोरण बांधले. त्यानंतर सर्वात आधी गडावरील मुख्य वाडा बघून, सप्त पाण्याचे टाके बघून, गडाच्या तटबंदीवरून गडाच्या मुख्य बुरुजावर हिंदवी स्वराज्याचा परम पवित्र भगवा ध्वज चढवून गड निवासिनी आई श्री भवानी मातेच्या मंदिराला तोरण बांधून देवीची आरती करण्यात आली. आरती झाल्यावर गडाची माहिती देण्यात आली आणि मग गड उतरून गडाच्या पायथ्याला त्रिवेणी संगमावर असलेल्या श्री महादेवाच्या मारुतीरायाच्या मंदिरावर चौगाव येथील पांडुरंग पुंडलिक धनगर यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. महाप्रसादाचे सेवन करून मोहिमेची सांगता करण्यात आली. या गडपूजन सोहळ्यात जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याबरोबर धरणगाव तालुका व जळगाव शहरातील धारकरी व माता भगिनी असे तीनशेहून अधिक संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.